लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निलंग्यासाठी एक टीम दिलेली आहे. टीमचे captain, vice captain, opening batsman, runner up, spin bowler. आणि मी कोण आहे? मी आहे वॉटरमॅन.
अमित भैया म्हणतात आमची क्रिकेट टीम तयार आहे. निलंग्यात आले, क्रिकेट टीम तयार आहे म्हणून सांगितलं. एकाला कॅप्टन केले, एकाला ओपनर बॅट्समॅन केले, एकाला रनर केले. त्यांचं भाषण ऐका, त्यांनी त्याच्यामध्ये परत काय म्हटले, मी वॉटर बॉय म्हटले, वॉटर बॉय. ज्यांना पाणी लाग, अहो इथं आधी लातूरला पाणी द्या, मग तुम्ही आमचं निलंग्याचं बघा. माहित नाही संभाजी पाटील क्रिकेटच खेळत नाही, कुस्ती खेळणार आहे संभाजी पाटील. लई हलक्यात घेतलो या लातूरकरांनी आपल्याला. हा, आणि ते देखील कुस्ती मॅट वरची नाही, मातीतली कुस्ती खेळणार आहे संभाजी. कशाला काय कुठं निवडणूक, काय राजकारण करायला लागला? विकासावर बोला, काय कामं केले ते सांगा.